गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर हर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव. राजमाता जिजाऊ मासाहेबांचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
नमस्कार करायचा, जायचं बाहेर. चला बाहेर, तसं तिकडून जायचं बाहेर त्या साईडनी. त्या कॉर्नरला थांब.
जय छत्रपती शिवाजी महाराज की जय।
चला पटपट.
छत्रपती संभाजी महाराज की जय। जय शिवाजी महादेव महादेव। छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती संभाजी महाराज की जय। हर हर महादेव।
तुम्हाला मेसेजमध्ये सांगितलं होतं की स्वराज्याची किती राजधानी? चौथी राजधानी. ज्यावेळी किल्ले अजिंक्यतारा ही स्वराज्याची चौथी राजधानी किल्ल्यावरती असलेली हे टंकसाळ म्हणजे ही नाणी तयार करण्याचं काम या इथं केलं जात होतं. ती ती रूम आहे, पाहू शकता. फक्त पाहून झालं की त्या तिथं परत जाऊन थांबायचे. आता कुठं आहोत आपण? तर हे राजसदर आणि महाराणी ताराराणी साहेब या किल्ल्यावरती वास्तव्याला होत्या. त्यावेळी हा जो वाडा आहे आता सध्या पडलेल्या अवस्थेत आहे, भग्न अवस्थेत आहे, पण दोन मजली वाडा होता तो. आणि हा वाडा इथं महाराणी ताराराणी साहेब राहायच्या तो वाडा आहे. आणि हा जो भला मोठा चौथरा दिसतोय मागे, तो चौथरा दिसतोय, आता फक्त चौथरा आहे जमिनीचा खालचा भाग, बाकीच्या खोल्यांच्या भिंती फक्त दिसतात, पडल्यात त्या. तर ही राजसदर आहे. स्वराज्याचा कारभार ज्यावेळी अजिंक्यतारावरतून चालत होता त्यावेळी या दोन वास्तूंना खूप महत्व होतं. महाराणी ताराराणी साहेब या वास्तूत राहत होत्या आणि राजसदर जिथं राज्य कारभार सगळा पाहायला जायचा, मुख्य लोक जी असायची ती इथं बसून स्वराज्याचा कारभार पाहत होते. तर ही राजसदरीची पवित्र जागा आहे. ओके. आणि पुढे गेल्यानंतर एक समाधी स्थळ आहे आणि अजून पुढे दोन मंदिर आहे, तिथं आपण जाऊया. महाराणी ताराराणी साहेब यांच्याविषयी सांगायचं म्हणलं तर राजाराम महाराज यांचं ज्यावेळी किल्ले सिंहगडावरती निधन झालं सतराशे मार्च सतराशे मध्ये ज्यावेळी किल्ले सिंहगडावरती राजाराम महाराजांचं निधन झालं त्यावेळी औरंगजेब स्वराज्यावर चालून आलेला होता. स्वराज्यावर मोठं संकट होतं आणि तिथून पुढचे सात वर्ष सलग महाराणी ताराराणी साहेब या किल्ल्यावरतून नेतृत्व करून सात वर्षे औरंगजेबाशी झुंज देत होत्या. शेवटी औरंगजेब या महाराष्ट्रातच मृत्यू पावला, त्याची कबर याच महाराष्ट्रात खोदली गेली, पण स्वराज्य त्याला गिळंकृत करता आलं नाही. अशा महाराणी ताराराणी साहेब ज्या वास्तूमध्ये राहत होता त्या वास्तूपाशी आपण आहोत. अशी ती पवित्र वास्तू आहे. जर महाराणी ताराराणी साहेब जर लढल्याच नसत्या सात वर्ष, तर विचार करा स्वराज्य काय राहिलं असतं. सात वर्ष एक महिला लढत होती. बलाढ्य औरंगजेब ज्याच्याबरोबर आठ नऊ लाख सैन्य होते, खूप दारुगोळा होता, हत्ती होते, उंट होते, तोफखाना होत्या, आणि त्याच्याशी एक महिला सात वर्ष लढते. हे खूप प्रेरणादायी आहे. मुलींनी विशेष करून प्रेरणा घेण्यासारखं आहे. या किल्ल्यावरती आणण्याचं कारण हे की महाराणी ताराराणी साहेब यांचं वास्तव्य या किल्ल्याला लाभलेलं आहे. तसंच या किल्ल्यावरती एक डिसेंबर ते पंचवीस जानेवारी या जवळजवळ दोन महिन्यांच्या कालावधीसाठी छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावरती दोन महिने वास्तव्याला होते आणि त्यावेळी थोडासा आजार झाला होता महाराजांना आणि त्यावेळी विश्रांती या किल्ल्यावरती दोन महिने महाराजांनी घेतली होती. तर असा हा किल्ला आहे. शाहू महाराज यांनी स्वराज्याच्या राजधानीचं काम इथून पाहिलं आणि आपण जो आता पाहणार आहोत मंगळाईच्या बुरुजावरतून ते सातारा शहर वसवण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं, म्हणजे शिवाजी महाराजांचे नातू यांनी केलं. आता आपण पुढे जाऊन दुसरी माहिती पाहूया परत पुढे. ओके, मागणंच एवढ्या पुढे नाही जायचं बाळा, थांब तिथंच.
राज्याची इतिहासामध्ये असलेलं स्थान काय? तर दोन महिने छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावरती वास्तव्याला होते. मगाशी सांगितलं, छत्रपती शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये या किल्ल्याला खूप मोठं वैशिष्ट्य होतं. या किल्ल्यावरतून स्वराज्याचा कारभार चालवला जात होता. या किल्ल्यावरती आपण आलेलो आहोत आणि आता ज्या ठिकाणी आहोत ते श्री मंगळाई देवीचं मंदिर आणि याच इथं हा जो बुरुज आहे तो मंगळाई देवीचा बुरुज. महाराणी ताराराणी साहेबांनी कारभार पाहिला, पण त्यावेळी वैशिष्ट्य एक वेगळी पद्धत, एक नीती वापरली जात होती. स्वराज्यामध्ये सैन्य बल कमी होतं तरी सुद्धा औरंगजेबाच्या चार पाच सहा लाख सैन्याविरुद्ध आपले सैन्य लढत होते. मग कसे लढायचे? किल्ला तीन चार महिने लढवायचा, किल्ल्यावरचा धान्य साठा, दारुगोळा कोठार जोपर्यंत भरले तोपर्यंत किल्ला लढवायचा. किल्ल्यावरचं सगळं साहित्य संपत आलं की आपले सैन्य काय करायचे? किल्ला खाली करायचे आणि औरंगजेबाच्या सैन्यांच्या ताब्यात द्यायचे. औरंगजेबाच्या सैन्यांनी हा किल्ला, कोणताही किल्ला ताब्यात घेतला की तो त्याचे सैन्य दुसरा किल्ला ताब्यात घ्यायला जायचे. मग त्यावेळी आपले सैन्य काय करायचे? त्यांनी दारुगोळा कोठार, धान्य कोठार भरून ठेवले की आपले सैन्य पुन्हा त्या किल्ल्यावरती आक्रमण करायचे आणि धान्य कोठार भरलेला किल्ला परत आपल्या स्वाधीन करून घ्यायचे, ताब्यात घ्यायचे. अशा पद्धतीने सात वर्ष औरंगजेबाशी झुंज चालू होती. आणि या किल्ल्यावरती आता आलो आपण. तुमच्यातले पहिला कोण येतोय? आयुष.
ओम नमो श्री जगदंबे आ, ओम नमो श्री जगदंबे नमन तुझा आंबे डफावर थाप तुणतुण्याता डफावर थाप तुणतुण्याता. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचे गात गुणगान जी जी जी, शिवप्रभूचे गात गुणगान जी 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 जी. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिले सन, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हा, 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 हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, हा, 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 नाव त्याचं अफजल खान, जीत जागत जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच घोडदळ पायदळ, फौज फाटलई बक्कळ, अंगी हत्तीचं बळ, पाहणार काट चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिडीन, जचित खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. आता शिवबांचं काही खरं नाही.
खानानं राजांना आलिंगन दिला आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला. खरं खरं आवाज झाला, खरं खरं आवाज झाला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला. वाघनाखांचा मारा केला, वाघनाखांचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला. आला आला खानचा कोतळा बाहेर आला, जी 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 बाहेर आला, जी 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 जी.
वादळ आम्ही, वादळ आम्ही, मरणासाठी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरब्या कुणाला धावतर, प्रीत तलवारीची नात हे मातीशी, साखर सरणावरची रोज कायाची, नाही तवर तवर सुंदर राजाचं, तुकड तुकड झालं तर बी कणाकणानं शिवबाराज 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 राजा, शिवबाराज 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 राजा.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, आरव्या कुणाला डावतोर. प्रीत तलवारीशी नात हे मातीशी, साखर सरणावरची रोज रखायाची. रयतेचा राजा तो अभिनाथ रतयाच, जिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान जुस्तर. शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार.
छ छत्रपतीचे बळ माहित, र त्रस्त कुणाला करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही लोक जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणितचे, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राचे शान, आ हार न मानणारे, रा राष्ट्राचे हितचिंतक, ज जनतेचे राजा असे होते आपले छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की.
किल्ले अजिंक्यताराचं पश्चिम द्वार, जिथून आपण प्रवेश केला गडामध्ये, ते पश्चिम दरवाजा. आता जिथं आपण उभा आहोत तो किल्ले अजिंक्यताराचं दक्षिण द्वार आहे. हे दक्षिण द्वारचं पहिलं आणि तिथं वरती थांबलो होतो ते दुसरं द्वार. या दक्षिण द्वाराचा हा दरवाजा चौदा मे दोन हजार तेवीस या दिवशी लोकार्पण सोहळ्याचा पार झाल पाडलाय. आणि या किल्ल्यावरती राजा शिवछत्रपती परिवार महाराष्ट्र राज्यात राज्यामध्ये अनेक ठिकाणी कार्य करतो. त्यातला सातारा विभाग यांनी आणि इतर परिवारातल्या इतर सदस्यांनी मिळून हा दरवाजा बसवला. त्याचं कार्य संपन्न त्या दिवशी झालं चौदा मे दोन हजार तेवीस. त्या दिवशी या किल्ल्याच्या या दरवाजाचा लोकार्पण सोहळा झाला. आता ज्या पायऱ्या तुम्ही उतरून आलात त्या पायऱ्या नव्हत्या, त्या पायऱ्यांचे दगडही निखळून गेले होते. या पायऱ्या सुद्धा बसवण्याचं कार्य निम्म्या जवळजवळ शंभर शंभर दोनशे पायऱ्यांच्या स्टेप या परिवाराने बसवलेल्या आहेत. तर दुर्ग संवर्धन कार्य का करायचं ते याच्याकडे पाहिलं की तुमच्या लक्षात येईल. हा दरवाजा किती भरभक्कम आहे, याच्यासारखे दरवाजे अनेक किल्ल्यांवरती परिवाराने बसवलेले आहेत, पायऱ्या बसवलेल्या आहेत, मंदिरांची कामं केलेली आहेत. तर अशा प्रकारे दुर्ग संवर्धन कार्य करून काही वास्तूंचं जतन करण्याचं काम राजा शिवछत्रपती परिवार करतोय. आणि आपल्याही इयत्ता आठवीचे काही विद्यार्थी मोहिमेला येऊन गेलेत. जे जे मोहिमेला येऊन गेले त्यांनी हातवरती करा बरं. एक दोन तीन, तीन लोकांनी मागं चार, चार लोक तुमच्यातले आहेत जे दुर्गसेवक आणि दुर्ग रणरागिणी ताई म्हणून त्यांनी किल्ल्यावरती काम केलंय. भविष्यात तुमच्याकडूनही असंच दुर्ग संवर्धनाचं कार्य व्हावं. आता हा दरवाजा पाहिलं तुम्हाला वाटतं का नाही? जर हा दरवाजा नसता तर लुक थोडा कमी आला असता, पण असाच दरवाजा आपण मल्हारगडावरती आपल्या पुणे विभागाने बसवलेला आहे आणि मल्हारगडावरती महिन्याच्या दर दुसऱ्या रविवारी मोहीम असते. तर दुर्ग संवर्धन कार्य केलं तर असे वास्तूंचं जतन करता येतं, सुशोभित करता येतं. म्हणून दुर्ग संवर्धन कार्यातही आपण सहभागी व्हावं. कधी मोठे झाला, तुमच्या घरच्यांनी तुम्हाला सोडलं तर महाराजांच्या गड किल्ल्यासाठी चार तास पाच तास जरा काम केलं की जरा छान वाटतं. तर तुम्ही जे मोहिमेला आले होते त्यांनी सांगा कसं वाटलं होतं? नक्की? ओके. जे आले होते मोहिमेला ह्याच्या आधी कधीतरी त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की राजमाता जिजाऊ माय साहेबांचं हर हर.
जय! विजय असो महादेव.
चल या साईडने चला पटपट. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा.